आणि अध्यक्ष महाराज, अत्यंत गंभीर बाब आहे की ती तिथे ही जी गावं आहेत, मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे ओंकार विष्णू साठे हा जो याचा अधिकारी आहे MSCBचा, यांनी एक नवीन धंदा तिथं चालू केलाय अध्यक्ष महाराज, की जो मला 25-30 हजार रुपये देईल त्याचा डीपी पहिल्यांदा मी लावणार. एक तर शेतकरी मेलाय, तो आता वर येऊ शकत नाही, आणि ज्याच्याकडे 100 एकर 50 एकर जमीन आहे, जो मोठा बागायतदार आहे, त्यांना 25,000 रुपये दिले की त्याचा पहिला डीपी लागतो. म्हणून अध्यक्ष महाराज, माझी आपल्याला विनंती आहे की आपण सरकारला निर्देश देण्यात यावे. हा जो ओंकार विष्णू साठे MSCBचा तिथला लांबोटीचा शाखा अभियंता आहे, याची इन्क्वायरी करा आणि याला ताबडतोब सस्पेंड करा, जो शेतकऱ्याचा दुजाभाव करतो. आणि 293 मध्ये माझ्या काही शेतकऱ्यांची दिशाभूल झालेली आहे, हे सगळं पटलावर आलेलं आहे. ते तलाठी, ते ग्रामसेवक, ज्यांनी शासनाचा हेतू चांगला असताना शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी हा शासनाचा हेतू होता, परंतु खालचे जे बाबू आहेत, जे 10-12 गावचे तलाठी आणि ग्रामसेवक, मी असं म्हणत नाही अध्यक्ष महाराज, 104 गाव आहेत माझ्या मोहोळ मतदारसंघामध्ये, पण मी जी 10-12 गावाची नावं का घेतली अध्यक्ष महाराज, की त्या गावामध्ये हे प्रकार घडले, बाकीच्या ठिकाणी हे प्रकार नाही घडले. आणि ज्या लोकांनी मला निवडून दिलेलं आहे, या महाराष्ट्राचं हे सर्वोच्च सभागृह आहे आणि या सभागृहाला माझं सांगणं काम आहे की त्या 10-12 गावामध्ये ज्यांचं नुकसान नाही झालं, ज्याची शेती नाही गेली, अध्यक्ष महाराज एक मिनिट, फक्त त्यांचं काही नुकसान झालं नाही त्यांना शासनाची नुकसान भरपाई, आणि ज्याचं नुकसान झालं त्याला काहीच नाही, अशा त्या 10-12 गावच्या तलाठी ग्राम सेवकांची इन्क्वायरी व्हावी. शासनाचा हेतू चांगला आहे, परंतु यांच्या मनामध्ये पाप आहे आणि म्हणून यांचं पाप भरलेलं असल्यामुळे यांच्यावर अत्यंत कडक कारवाई करण्यात यावी, यांना निलंबित करण्यात यावं. जो उपस्थित शेतकरी आपला राहिलेला आहे त्याची त्या 12 गावाची पुन्हा फेर चौकशी, फेर आपली ही करावी, पंचनामे करावे आणि त्यांना नुकसान भरपाई द्यावी.